आपले सर्वांचे लाडके सुपरस्टार अमिताभ बच्चनजी हा सोनी चॅनलवरती शो होणार आहे. मग ह्याच्यात आपल्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे की सोनी लिव्हवरती, सोनी लिव नावाचं एक ॲप आहे आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती, जे की आपण खेळू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला घरबसल्या ऑनलाईन खेळता येतं. आणि ह्याच्यातून खेळून काय फायदा आहे आपला, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. एकतर आपल्या ज्ञानात भर पडते, एक तास आपला जातो पण आपल्या ज्ञानात भर पडते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला त्याच्यातून घरबसल्या जर आपण त्या टॉप रँकमध्ये राहिलो तर प्रत्येक दिवसाचं एक लाख रुपयाचं एक बक्षीस असतं. म्हणजे हा शो जर दोन महिने चालला तर हे बक्षीस दोन महिने भेटणार आहे एक लाख रुपये. आता प्रत्येक दिवशी आपल्याला भेटणार आहेत का तर नाही भेटणार आहेत, पण एक दिवशी आपल्याला एक लाख भेटूच शकतात ना. आणि काय करायचे आपल्याला, एकतर आपल्याला नॉलेज गेन होतंय, म्हणजे तो शो पाहून आपण काहीतरी स्वतःच्या ज्ञानात भर टाकतोय, प्लस ते आपल्याला एक लाख रुपये देत आहेत, तर काहीच हरकत नाहीये आपण हा शो खेळायला. सोनी लिव नावाच्या ॲपवरती हा शो होस्ट होतोय. तर आपण सगळेजण ह्या Bhagyashri'sVlog या चॅनलवर हा शो ऑनलाईनही खेळणार आहोत. मी तुम्हाला सांगेल की आपण नऊ वाजता, रात्री नऊ वाजता आज रात्री आपण हा शो लाईव्ह करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण हा शो लाईव्ह खेळणार म्हणजे काय, तर जे स्क्रीनवर प्रश्नांची उत्तरं विचारली जातील ह्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ की तुम्हालाही त्याचं उत्तर फास्ट देता येईल. आणि जेणेकरून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सोनी लिव ॲप डाउनलोड करायचे, तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचे, तिथं तुमचं डेट ऑफ बर्थ, एज, त्याच्यानंतर तुमचा स्टेट, त्याच्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट, हे सगळे प्रश्न विचारले जातात. ही माहिती तुम्ही आधीच भरून ठेवायची आहे. रात्री नऊला आपण डायरेक्ट खेळायला सुरुवात करणार आहोत, जसा तो शो सुरू होईल तसं. आणि ह्याच्यातून कुणालाही एक लाख रुपये मिळू शकतात. आणि जर तुमचा एवढा चांगला फायदा होत असेल आणि ज्ञानातही भर पडत असेल तर काहीच हरकत नाहीये खेळायला. तर तुम्ही आमच्यासोबत नक्की खेळा, आपण सगळेजण खेळू. आणि तुम्ही ह्या नऊ वाजता बरोबर तुमचा बजर वाजेल, जर तुम्ही हा चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवला तर. धन्यवाद.